माजी सहकार मंत्री आणि भाजप आमदार सुभाष देशमुख यांचं अजब विधान. सोलापूर जिल्हा परिषद आयोजित महिला सरपंचांच्या कार्यशाळेत केलं विधान. सुभाष देशमुख यांनी शिर्डी साईबाबा आणि पंढरपूर पांडुरंग, अक्कलकोट स्वामी समर्थ आणि सोलापूर सिद्धरामेश्वर यांची केली तुलना. साईबाबांच्या अगोदर पांडुरंग आहेत की साईबाबा अगोदरचे आहेत? सिद्धरामेश्वर अगोदरचे आहेत की साईबाबा अगोदरचे आहेत? अक्कलकोटचे स्वामी समर्थ अगोदरचे आहेत की साईबाबा अगोदरचे आहेत, असा महिला सरपंचांना प्रश्न त्यांनी यावेळी केला. शिर्डीत एखादी नगरपालिका सुद्धा नसताना 100 वर्षापूर्वी साईंचं वास्तव्य तिथं लाभलं. आज शिर्डी कुठं गेलं आहे? आपल्याला देवदेवतांचा भरपूर आशीर्वाद असताना आपण मागे पडलो याचा आपणाला राग आला पाहिजे. दरम्यान शिर्डी कोणाचा सासर आहे का, असाही प्रश्न त्यांनी महिला सरपंचांना विचारला. आणि तिकडचं आपल्याकडे, आपल्या गरिबाकडे कोण येणार? आता ते लय मोठं झालं आहे, आपल्या गरिबांकडे कोण येणार, असंही ते यावेळी म्हणाले. राज्य शासन पर्यटनाच्या दृष्टीने राबवत असलेल्या धोरणाच्या निमित्ताने आपला जिल्हा पर्यटन जिल्हा व्हावा या अनुषंगाने केलं आहे विधान.
अशा याचा घेतलाच पाहिजे. मला असं वाटतं की राज्य सरकारच्या ज्या महिला आता नुकतंच पर्यटनावरचं एक धोरण काढलं आहे. माझं ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे, म्हणजे धार्मिक स्थळं ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी, ऐतिहासिक स्थळ आहे ठिकाणी आपला जिल्हा पर्यटन जिल्हा व्हावा, महाराष्ट्रामध्ये पर्यटन जिल्हा व्हावा, पर्यटक आणि आपल्याकडे जास्तीत जास्त यावे. सुदैवाने आपल्याला देण चांगली आहे, ज्याला कुणाला कळतंय. आता बरेच जण कुणाचं सासर कुठलं आहे माहिती नाही, शिर्डीचं कुणाचं सासर आहे का? नसेल तिकडच्या इकडं कोण येते गरीबाकडे आपल्या? हां, ती लई मोठं झालंय आता, त्याच्यामुळे आपल्या गरीबाकडे कोण येणार? शिर्डी एखादी नगरपालिका सुद्धा नसताना, एखादं गाव असताना 100 वर्षापूर्वी शिर्डीची स्थापना झाली असेल, म्हणजे साईबाबांची तिथं वास्तव्य आलं असेल, 100 वर्षामध्ये कुठे गेलंय? तुम्हा आम्हाला राग आला पाहिजे. आम्हाला देवदेवतांचा खूप आशीर्वाद आहे, सोलापूर जिल्ह्याला खूप आशीर्वाद आहे. साईबाबाच्या अगोदर पांडुरंग आहेत का साईबाबा अगोदरचे आहेत? साईबाबाच्या अगोदर सिद्धरामेश्वर अगोदरचे आहेत का साईबाबा अगोदरचे आहेत? अक्कलकोटचे स्वामी समर्थ अगोदरचे का साईबाबा अगोदरचे? मला असं वाटतंय की आम्हाला देवदेवतांचा खूप आशीर्वाद आहे सोलापूर जिल्ह्याला. ही अध्यात्माची पर्यटनाला जर जोड लावली तर मला असं वाटतं की आज शिर्डीसारख्या ठिकाणी किमान किमान 10 ते 15 5 स्टार हॉटेल आहेत आणि असे छोटे मोठे हॉटेल गेले तर किमान 2000 हॉटेल आहेत त्या छोट्या छोट्या. 2000 हॉटेल म्हटल्यावर तिथं रोजगार किती होत असेल? मला असं वाटतं की कशामुळे झालं असेल, माझ्यासारख्याला जर विचारलं तर त्याचं माउथ पब्लिसिटी चांगली झाली असेल. आणि मला असं वाटतंय माउथ पब्लिसिटी जास्त कोणाकडे होती?
महिला जास्त बडबड करतात असं माझं म्हणणं, बरोबर ना? आता माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपल्या माहेरच्याला सगळ्याला इकडे बोलवा, सातत्यानं बोलवा. आणि आमचा पांडुरंग कसा चांगला आहे, आमचा ग्रामदैवत सिद्धरामेश्वर कसा चांगला आहे, इकडे कमलादेवी कशी चांगली आहे, भगवंत कसा इकडे चांगला आहे, संत दामाजी कसे दुष्काळात सुद्धा आम्हाला धान्य पुरवत होते, म्हणजे हे आहे स्वामी समर्थ भिवू नको तुझ्या पाठीशी आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आम्ही केल्या तर मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्हाला एवढी संधी चांगली मिळणार आहे की खूप मोठा रोजगार सुद्धा या निमित्ताने. आणि म्हणून अध्यात्म धार्मिक पर्यटन जर आम्ही केलं तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी होऊ शकतात. मी ज्या मतदारसंघातून येतोय, कुडल संगम म्हणून गाव आहे, अनेक वर्षापासून जर तिथं कधी रस्तासुद्धा नीट नव्हता, तर रस्ता नीट झाला, थोडासा प्रचार करायला तर रोज किमान 20-25 गाड्या दर्शनाला यायला लागलेल्या. केवळ रस्ता नीट झाला, थोडीशी प्रचार प्रसिद्धी व्हायला लागली तर तिथं पूर्वी एखादी गाडीसुद्धा चुकून येत नव्हती. आणि म्हणून कुडल संगमसारखं एक चांगलं देवस्थानसुद्धा मागं पडलेलं होतं, केवळ आमच्या न सांगण्यामुळं आम्ही चर्चा नाही करत. तसं SOLAPUR जिल्ह्याला आम्हाला खूप देवदेवतांचा आशीर्वाद आहे, हा आशीर्वाद घेऊन आम्ही जरा पुढे गेलं पाहिजे. आणि ह्यांचं आपल्याला जास्तीत जास्त तुम्ही जर म्हटलं की तुम्ही ज्या गावात राहताय, जे गावाच्या जवळ तुम्ही राहताय, म्हणजे देवाच्या जवळ राहताय, ते देव तुम्ही नवसाला पावलंय म्हणून सांगा. सगळ्यात जास्त पुरुषापेक्षा भक्तीसुद्धा तुमच्याकडे जास्त आहे. आणि मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपण कराव्यात या निमित्तानं वाटतंय. आणि ह्या धार्मिक स्थळावर मला तर असं वाटतं की मी ज्या दिवसापासून सातत्यानं हा जिल्हा धार्मिक पर्यटन व्हावा असं म्हणत होतो, उगाच वाटतं मला देव पावला असं वाटतं, SOLAPUR जिल्ह्याचे देव पावले असं वाटतं. कशामुळे पावले असं म्हणतोय? राज्य सरकारने केवळ महिलांच्यासाठी पर्यटनावरची योजना तयार केली. म्हणजे जिथं जिथं धार्मिक स्थळ आहेत तिथं जर तुम्ही छोटी घरं बांधली आणि भाड्याने दिली तर 15 लाखापर्यंतच्या घराला राज्य सरकार त्याचं व्याज देते. तुम्हाला पॉम्पलेट द्यायला लावले होते. मला असं वाटतं की हे तुम्हाला गाडी घ्यायची आहे टुरिस्टसाठी, ते सुद्धा तुम्हाला 15 लाखापर्यंत व्याज सरकार महिलांच्यासाठी आहे फक्त. कारण माननीय मोदी साहेबांच्या लक्षात आलं असेल की महिलाच ह्या गोष्टी चांगल्या करू शकतात, महिला चांगल्या गोष्टी ह्या या देशाची प्रगती महिलाच करू शकतात. आणि म्हणून विशेष करून महिलासाठी काढलेलं. तुम्हाला एखादं हॉटेल तुमच्या तिथं आजूबाजूला काढायचं असेल ते सुद्धा मला असं वाटतं ह्याच्यामध्ये येतं. आणि अशा एक ना अनेक योजना असतात, ह्या योजनासुद्धा आम्ही तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या सरपंचाच्या माध्यमातून व्हावं अशी नम्रपणाने खूप बोलावं असं वाटतं. पण खरं म्हणजे तुम्ही आलात प्रशिक्षण घ्यायला, म्हणजे तांत्रिकदृष्ट्या आम्ही काय करावं काय बघावं.
Loknayak news.